समाजात सकारात्मक बदल घडवण्यासाठी कटिबद्ध असलेला सहानुभूतीपूर्ण, दयाळू आणि मदतीचा हात देणारा सामाजिक कार्यकर्ता सतीश विनायक मराठे यांनी स्वखर्चातून बाळापुर उपनगरात स्वच्छता मोहीम राबवली आहे. नदी नाले परिसर तसेच रहदारीस अडथळे निर्माण होणारे झाडे झुडपे गवत त्यांनी जेसीबीच्या माध्यमातून काढून घेतले आहेत. त्यामुळे बाळापुर नगरीच्या सौंदर्यात अधिक भर पडत आहे. त्यांच्या या सामाजिक कार्याचं गावकऱ्यांच्या वतीनं कौतुक देखील केलं जात आहे. सतीश मराठे हे सुशिक्षित तरुण असून गावातील माजी ग्रामपंचायत सदस्य विनायकजी मराठे यांचे चिरंजीव आहेत. विनायक मराठे हे देखील गोरगरिबांच्या मदतीला धावून येत असते. त्यांचाच वारसा पुढे नेत सामाजिक कार्यकर्ते सतीश मराठे वंचित दुर्लक्षित सर्वसामान्य व गोरगरिबांच्या मदतीला धावून येत आहेत. धार्मिक, सांस्कृतिक, आध्यात्मिक अशा ठिकाणी देखील ते मदत करताना दिसून येत आहेत. बाळापुर गावाचे सौंदर्य फुलून दिसून यावे याकरिता त्यांनी गेल्या अनेक दिवसापासून स्वखर्चातून स्वच्छता मोहीम देखील राबवली आहे. गावातील रस्त्यावर अडथळे निर्माण करणारे व नदी नाल्यातील झाडे झुडपे व अनावश्यक गवत त्यांनी जेसीबीच्या माध्यमातून काढून घेतले आहेत. त्यांच्या अशा सामाजिक उपक्रमाचं गावातून कौतुक देखील केलं जात आहे.
बाळापूर अ, सार्वजनिक महिला शौचालय या ठिकाणी नदी किनारी बऱ्याच दिवसापासून झाडे झुडपे वाढलेले होते आणि महिलांना अ, शौचालयाला जाण्यास अडथळा निर्माण होत होता. त्यामुळे आपले गावाचे अ, सतीश भाऊ मराठे अ, यांनी अ, या ठिकाणी अ, आम्हाला जे सी बी लावून सर्व स्वच्छता करून दिली. तर हे खूप मोठं काम आहे आणि त्यांचं आदर्श घेऊन अनेक लोकांनी पुढे येऊन सहकार्य करावं आणि अ, गावाची स्वच्छता करून घ्यावी. अनेक ठिकाणी अनेक शौचालय असतील किंवा काही अ, स्वच्छतेचे कामं असतील ते सतीश भाऊंच्या मार्गदर्शनाखाली अ, या ठिकाणी होत आहे.